राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
सध्या कोल्हापुरात सर्वच उद्यानांची दुरावस्था झालेली आहे. महापालिकेच्या वतीनं विशेष मोहीम राबवून सर्व उद्याने पर्यावरणपूरक करण्याच्या दृष्टीने गार्डन्स क्लबचे सहकार्य मोलाचे आहे. तसेच लोकसहभागातून कोल्हापुरातील उद्यानांना ऊर्जितावस्था आणू शकतो, असे प्रतिपादन महापालिका उपायुक्त परितोष कंकाळ यांनी केले आहे. गार्डन्स क्लब आणि कोल्हापूर महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने महावीर उद्यान येथे आयोजित 55व्या पुष्प प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. उद्घाटनप्रसंगी शिवसेना जिल्हा समन्वयक सत्यजित कदम, नगरसेवक राहुल चव्हाण, शांतादेवी डी पाटील, इकेबाना मास्टर्स अर्चना वैद्य, रागिनी कक्कर, शास्त्रज्ञ NK Sharma, प्राध्यापक मीनाक्षी देवधर, माजी नगरसेविका माधुरी लाड यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते फुलांची माळ गुंफून आणि रोपट्यास पाणी घालून करण्यात आले. उद्यान स्पर्धेचे बक्षीस वितरण झाल्यानंतर सचिव सुप्रिया भस्मे यांनी आभार मानले आणि पुष्प प्रदर्शन सगळ्यांसाठी खुले करण्यात आले. यावेळी सूत्रसंचलन नेहा भस्मे यांनी केले. स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि त्यांचे कौतुक करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सिनेतारका जुई पाटील या उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमाला मधुरिमा राजे, छत्रपती उद्योजक नीरज झंवर हे अध्यक्षस्थानी होते. इकेबाना मास्टर हरिणाक्षी मिस्त्री आणि विद्या साळगावकर विशेष अतिथी म्हणून उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते skit, fashion show, spot garden design यांचे बक्षीस वितरण करण्यात आले. कोषाध्यक्ष प्राजक्ता चरणे यांनी आभार मानले. कार्यक्रमास अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, सचिव सुप्रिया भस्मे, कोषाध्यक्ष प्राजक्ता चरणे, शशिकांत कदम, रवींद्र साळुंखे, सुभाषचंद्र अथणे, संगीता कोकितकर, अनिता ढवळे, रचना संपतकुमार आदी उपस्थित होते.